नमस्कार मित्रांनो, Knowledge In Hindi या चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आगामी पोलीस भरती दोन हजार चोवीस सराव प्रश्न संच दोन पोलीस प्रशासनावर ही सिरीज आधारित आहे. पोलीस भरतीमध्ये आत्तापर्यंतच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नांवर जे जे प्रश्न विचारले गेलेले आहेत त्या त्या प्रश्नांवरती आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. तर चला तर मग संच दोनची सुरुवात करूया. पहिला प्रश्न, एस आर पी एफचा रेझिंग डे कोणत्या तारखेस असतो? तर एस आर पी एफचा रेझिंग डे हा सहा मार्चला सेलिब्रेट केला जातो. स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्स याची स्थापना एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये अस्तित्वात आली, म्हणून हा दिवस साजरा करण्यात येतो. प्रश्न दोन, सायबर गुन्ह्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र विभाग तयार करणारे देशातील पहिले राज्य कोणते? तर याचं उत्तर आहे महाराष्ट्र. तर महाराष्ट्र राज्य फक्त याच्यातच नाही तर ई गव्हर्नन्स, क्रीडा धोरण, ई पंचायत, ग्रामपंचायतीत ई बँकिंग सुरू करणारे पहिले राज्य होते. प्रश्न नंबर तीन, हरवलेल्या बालकांचा शोध घेण्याकरता महाराष्ट्र पोलिसांद्वारे कोणती मोहीम राबवण्यात येते? तर याचं उत्तर आहे ऑपरेशन मुस्कान. या ऑपरेशनमध्ये जे जी जे जे लहान मुलं हरवली जातात त्यांचा शोध घे करण्यात येतो. आणि ह्या जे की ह्युमन ट्रॅफिकिंग, जसे की देह विक्री किंवा जे मुलं हरवली जातात किंवा ज्यांचं अपहरण केलं जातं, ज्यांना भीक मागायला भाग पाडले जातात, या ऑपरेशनद्वारे त्या मुस्क त्या मुलांचे रेस्क्यू केले जाते. प्रश्न चौथा, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना कधी झाली? तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस दलाची स्थापना दोन जानेवारी एकोणावीसशे एकसष्ट साली झाली. भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी महाराष्ट्र पोलीस दलाला ध्वज प्रदान केला. त्या दिवसापासून दोन जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिन म्हणून साजरा केला जातो. हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, याला लक्षात ठेवा. पाचवा प्रश्न, एस आर पी एफचे महाराष्ट्रात किती गट आहेत? तर मित्रांनो, एस आर पी एफचे चे गट हे जवळजवळ एकोणवीस गट महाराष्ट्रात आहेत. ते ते म्हणजे पुणे, जालना, नागपूर, दौंड, धुळे, मुंबई, अमरावती, सोलापूर, हिंगोली, औरंगाबाद, गोंदिया आणि कोल्हापूर अशा ठिकाणी हे गट आहेत. भारताच्या परकीय गुप्तचर संस्थेचे नाव काय आहे? तर हा हा खूप सोपा प्रश्न आहे मित्रांनो, याचं उत्तर आहे रॉ. रॉचा पूर्ण फुलफॉर्म आहे रिसर्च अनालिसिस विंग. रॉचे चीफ, सध्याचे चीफ आहेत रवी सिंह, जे की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी बॅचचे I P S officer होते आणि ज्यांनी छत्तीसगड त्याचप्रमाणे जम्मू आणि जम्मू आणि काश्मीरमध्येही आपली सेवा आणि आपले काम बघितलेले आहे. आणि त्याचप्रमाणे असेही सांगितले जाते की हे बाहेरही फॉरेन कंट्रीमध्ये यांनी काम बजावलेले आहे. प्रश्न सात, राष्ट्रीय स्तरावरील एन एस जीच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल कोणते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो फोर्स वन.
दहशतवादी हल्ल्यात त्यांना उत्तर देण्यासाठी या दलाची मित्रांनो स्थापना करण्यात आली होती, हे लक्षात ठेवा. आठवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पोलीस आयुक्तालयांची संख्या किती आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो बारा. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, सोलापूर, पुणे, अमरावती आणि रेल्वे ज्याची स्थापना मुंबई दोन हजारमध्ये झाली होती, पिंपरी चिंचवड आणि वसई, विरार, मीरा आणि भाईंदर इथे पोलीस आयुक्तालय आहेत. नवा प्रश्न आहे, भारतीय पोलीस दलातील I P S पहिली महिला कोण होती? तर याचं उत्तर आहे किरण बेदी. किरण बेदी बॅच एकोणीसशे बहात्तरच्या ऐंशी अधि-, अधिकाऱ्यांच्या तुकडीतील ते एकमेव महिला अधिकारी होत्या. दहावा प्रश्न आहे, ऑपरेशन ग्रीन हंट कशा संबंधित आहे? तर मित्रांनो ऑपरेशन ग्रीन ग्रीन हंट हे नक्षलवादी संबंधित आहे. याचं उत्तर आहे नक्षलवाद. होमगार्डचा प्रमुख कोण असतो? अकरावा प्रश्न, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? तर याचं उत्तर आहे महासमादेशक. स्वयंसेवी, स्वतंत्र व कायमस्वरूपाची ही संघटना आहे मित्रांनो. याचा, यांच्या प्रमुखाला महासमादेशक म्हणतात आणि हा अधिकार विशेष पोलीस उपमहानिरीक्षक या दर्जाचा असतो. बारावा प्रश्न, ट्रॅफिक पोलीस अतिवेगाने जाणाऱ्या वाहनांचा वेग मोजण्यासाठी कोणत्या यंत्रणाचा वापर करतात? तर याचं उत्तर आहे स्पीड गन. आपण बऱ्याच मूवींमध्ये किंवा, अ, आपण रो-, रस्त्याने जाताना बऱ्याच पोलिसांना या स्पीड गनचा उपयोग करताना मित्रांनो आपण बघत असतो. तेरावा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय पोलीस संघटना कोणत्या नावाने ओळखले जाते? तर याचं उत्तर आहे मित्रांनो इंटरपोल. चौदावा प्रश्न, नुकतेच ग्रे हाऊस या कमांडो दलाची जवान मलकामगिरी कोणत्या ठिकाणी नक्षली हल्ल्यात शहीद झाले होते? याचं उत्तर आहे मित्रांनो छत्तीसगड. पंधरावा प्रश्न आहे, I P C म्हणजे काय? तर मित्रांनो I P सीचा फुल फॉर्म आहे इंडियन पेनल कोड. याचा उत्तर आहे भारतीय दंड संहिता. I P सीचा फुल फॉर्म होता इंडियन पेनल कोड, हे लक्षात ठेवा आणि यालाच भारतीय दंड संहिता हे मराठीत म्हटलं जातं. असेच आमचे प्रश्नसंच तुमच्या पुढे व्हिडिओमार्फत येत राहतील मित्रांनो पुढे. तसंच मागच्या व्हिडिओला जसं तुम्ही प्रतिसाद चांगला दिला त्याचप्रमाणे या व्हिडिओवरही भरभरून प्रतिसाद द्या, प्रेम करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जेवढं जास्तीत जास्त होईल शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.